पण का महाराष्ट्रावर प्रेम फार,
महाराष्ट्रावर प्रेम फार,
महाराष्ट्रावर प्रेम फार,
महाराष्ट्रावर प्रेम फार,
उघडल्या स्वातंत्र्याचे दार.
उघडले स्वातंत्र्याचे द्वार.
हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची रे तलवार.
चमके शिवबाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. हो चमके शिवबाची तलवार.
सह्याद्रीच्या पायथ्याशी रत्नागिरी जिल्ह्यात छोट्याशा जमिनीत कष्ट करून खाणाऱ्या या मावळ मराठ्यांचा विचारपूस करण्याकरता राजे रत्नागिरीला गेले होते. आणि त्याच वेळेस आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीला थांबले आणि शिवाजीराजे झोपी गेले. त्यावेळेस शिवाजी राजांना स्वप्नात जाऊन आई जगदंबा जागी करत होती. ओठ शिवराया, शाहिस्ते खान पाऊण लाख फौज घेऊन तुला पकडण्याकरता दिल्लीतून आला, अशी वार्ता स्वप्नात जाणवली. शिवाजी राजे झोपीत होते, चावळून उठले, आला मामा शाहिस्ते खान असे म्हणून शिवाजी राजे जागे झाले. वेषांतर केलं मावळ्यांना आणि पुण्याकडे रवाना झाले. रात्रीची दीड वाजल्या होत्या. नवरा बायकोची वरात लाल महालच्या भोवतानी निघाली होती आणि त्या वरातीत मावळे घेऊन शिवाजी राजे लाल महालामध्ये प्रवेश कसे करतात. पण त्यावेळेस शाहिस्ते खान दिल्लीमध्ये शिवाजी राजाची चर्चा काय करत होता बघा. एकदा शाहिस्ते खान म्हणाला, अरे दिल्लीच्या दरबारी हुजूर करतो मी या महाराष्ट्रावर स्वारी. तेव्हा शाहिस्ते खान पुण्यात वस्तीला बघा आला, शिवाजीला घेई अजमवयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरामध्ये तो शिवबा रात्रीचा शिरला, बघून मर्द शिवाला रे खान बघा घाबरला. गनिमी काव्याने केला शिवबाने शाहिस्ते खानावर हल्ला. अरे शाहिस्ते खान बोली शिवबाला, तोबा तोबा ये अल्ला. शिवाजीराजे त्या लाल महालात शिरले असताना शाहिस्त्यातला एक शत्रू सुटून पडला होता अगोदर. त्याच शत्रूचे एका पट्ट्यात दोन तुकडे केले.
आणि जवळ जाऊन त्याला पाहिला होता, पण तो शाहिस्ते खान नव्हता, त्याचा मुलगा दिलेर खान मरण पावला होता. शाहिस्ते खान लाल महालच्या खिडकीतनं हुडी ठोकून आपला जीव वाचवण्याकरता हुडी ठोकून पळत असताना शाहिस्ते खानावर शिवाजीने गनिमी काव्यानं हल्ला केलता. त्यावेळी त्याची बोट तुटली होती बघा चार. गनिमी काव्यानं केला शिवबानी शाहिस्त्यावर हल्ला. शाहिस्ते खान बोले रे शिवबाला तोबा तोबा ए अल्ला. केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्तावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्तावर वार,
त्याची बोट तुटली चार.
त्याची बोट तुटली चार.
ओ चमके शिवबाची रे तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपच्या बिजलीचा अवतार, झेले ढाली वरती वार. ओ चमके शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, तडपत्या भिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार.
शाहिस्ते खानाचा पराभव पुण्यात झालेली वार्ता विजापूरला कळाली होती. विजापुरात आदिलशाहीने दरबार भरवला, पैजीचे वेढे मांडले, महान महान शत्रू थांबले होते दरबारात, पण एकाही शत्रूची ताकद झाली नाही शिवाजी राजांना पकडण्याकरता विडा उचलावा म्हणून. थोड्याच वेळाने नजर फिरवली तर एका कोपऱ्यात बसलेला अफजल खान सारखा सरदार पुढे आला. पायातला जोडा कर कर आवाज देत होता आणि तोच अफजल खान वीर साधा नव्हता, साडेसात फूट उंच होता. एका बसणीला जेवाय बसला तर बकर जिरवण्याची ताकद खानाच्या अंगात होती. स्टीलचा तांब्या डाव्या हातात दाबला तर तांब्याचा कानवला बनवत होता. भयानक वाढत्या ताकदीचा तो अफजल खान विडा उचलला आणि सांगितलं, शिवाजी अरे पहाड का बच्चा है. म्हणजे अफजल खानाला गर्व आला होता. शिवाजी गर्वाची भाषा कधीच केली नाही. तो म्हणला, शिवाजी पहाड का बच्चा, अरे शिवाजीला पकडून आणेनच आणेन, अशी प्रतिज्ञा दरबारात केली. आणि त्याच अफजल खानाने निवडक निवडक सैना बरोबर घेऊन तुळजापूरला आला होता अफजल खान. पहिल्या प्रथम पंढरपूरला गेला, वेळापूरला आला आणि वेळापुरातून वाई सातारा मार्ग अफजल खान प्रतापगडाकडे रवाना झाला. कारण वाईचा सुभेदार म्हणून सरदार बारा वर्ष होता अफजल खान. त्या भागातली चांगलीच त्याला माहिती होती, म्हणून तुझी नियुक्ती त्या मोहिमेवर केली होती त्या आदिलशाहीने. तोच अफजल खान त्या भरलेल्या दरबारात पैजीचा उडा उचलून शिवाजी राजा करता काय म्हणाला होता मास्तर? जेव्हा अफजल खानास भारी क्रोध चढला, अरे कसम खाऊनी तो दरबारा बाहेर पडला. आणि काय म्हणाला बघा, अरे पहाड़ का चूहा शिवाजी फिर भी बच्चा है, मगर मैं बादशाह का बंदा वो सच्चा है. त्या बलिष्ठ शत्रूला त्या शिवाजीने ओळखले आणि प्रतापगडाच्या पायथ्याला अरे भेट देण्यास आले. शिवाजी राजे प्रतापगडावर पोचले. अफजल खानाला कळाला आणि सह्याद बंडाला अफजल खान काय म्हणत होता, सह्याद बंडा, शिवाजी चप्पळ चलाक हुशार विद्वान आहे, तो आपणाला कधीच सापडणार नाही तसा, याला गनिमी कावा करूया आपण. म्हणून अफजल खानाने पहिलाच लखोटा लिहिला पाठवला, राजे घेतलेले किल्ले परत करा, आदिल शहाकडून तुम्हाला निमी जहागिरी देऊ, तुमच्यासारख्या सरदाराचा सन्मान करू. हा पहिला लखोटा. दुसरा लखोटा लगेच होता तर मित्रासारखा आहात, आम्ही तुमच्या भेटीसाठी आलोय विजापुरातून, आम्हाला प्रामाणिक मनाने भेट द्या. राजाने खानाचा डाव ओळखला होता. अरे खान कपटी, त्याची फौज मोठी, आपलं राज्य लहान, आपली ताकद लहान आहे. शिवाजीने आई जगदंबीचा होम यज्ञ केला, डाव्या हाताचं बोट कापून रक्त त्या होम मध्ये टाकतास शिवाजी राजांना आनंद मावेना. सर्व मावळ्यांना जमलेल्या वार्ता सांगितली, मावळ्याहो धीर सोडू नका, शक्ती नाही चालली तर व्यक्ती चालवील, व्यक्ती नाही चालली तर शक्ती चालवील. जर माझं बरं वाईट झालं तर संभाजी राजाला गादीवर बसवा, अभिषेक करा आणि या महाराष्ट्राला स्वराज्य बनवा. तारीख, वार, दिवस, टाइम, वेळ, जागा प्रतापगडाच्या पायथ्याला नेमली. अफजल खानांचा वकील कृष्णाजी भास्कर होता, अंगरक्षक सह्याद बंडा होता, शिवाजी महाराजांचा अंगरक्षक जीवा महाले होता आणि वकील संभाजी कबजे होता. छत्रपती शिवाजी गडावरून खाली येतास दोन वीर मैदानात उभा होते आणि एकमेकाला भेटत असताना अफजल खान त्याच्या भाषेमध्ये शिवाजीला काय म्हणत आहे, आवो मिलो हमसे म्हणून अरे खान भिडला शिवबाला आणि करुणी धोका अफजल खानाने वार केला होता शिवाजीला. शिवाजीला डाव्या हातात धरून ओढला, काकत मुंडकं दाबलं आणि उजव्या हाताने अफजल खानाने तलवारीनं वार केलता. छत्रपती शिवाजी राजे एक अवतारिक महापुरुष होते, त्याचं राखण आदी शक्ती तुळजा भवानीने केलेला आहे असा इतिहास सांगतो.
त्यावेळी शिवाजी राजे मोकळे नव्हते. अंगात लोखंड चिलखत होतं, हाताला वाघनख्या होत्या, डोक्याला जिरीटोप होता आणि एका बाजूला सुरा लपवला होता. राजांचा गुदमरलेला जीव मोकळा करताच अफजल खानाच्या पोटात नक्या रवल्या, वाघ नक्या. अफजल खान वरडायला लागला, दगा दगा असा म्हणत अफजल खान रक्ताच्या थारोळ्यात पडताच सयाद बंडा खवळलेला तलवार घेऊन शिवाजीवर धावत आला आणि शिवाजीवर वार करणार. इतक्यात शिवाजी राजांचा अंगरक्षक जीवा महाले नऊ हात अंतर्यावर बाजूला उभे होते टप धरून, तिथून जंप मारली. हा महाराष्ट्र आहे, शूरांचा महाराष्ट्र आहे. मग जंप मारली तशी सयाद बंडाचा हात तलवारी सकट उडवला. म्हणून इतिहास सांगत आहे मित्रांनो, होता जीवा म्हणूनच अरे वाचला शिवा. अफजल खानाच्या सैन्याला पळायचं कळ नाही, नवल काय सांगावं, पण अफजल खानाच्या घोड्याला सुद्धा कळेना कुठं पळावं ते. अफजल खानांचा मुलगा फाजिल खान विजापुरात जाऊन सांगत होता, झाले शिवराया हुशार,
झाले शिवराया हुशार,
झाले शिवराया हुशार,
झाले शिवराया हुशार,
क्षणात केला अफजल ठार,
क्षणात केला अब्दुल ठार,
क्षणात केला अफजल ठार.
क्षणात केला अब्दुल ठार.
ओ चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमक.
चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तडपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार.
हा पराक्रम महाराष्ट्रात शिवाजी राजांनी केला होता. म्हणून चंद्र सूर्याशीपर्यंत अशा शूरवीरांचं नाव निघतंय. म्हणून या महाराष्ट्राला एका साहित्यामध्ये साहित्यिकांनी सांगितलंय, रे महाराष्ट्र शूर संताचा आहे, कीर्तिवंताचा आहे, थोर कलावंताचा आहे, संत मंतांचा आहे, त्यांनी कुणाला सोडलं नाही. म्हणून अशा कार्यक्रमाला सौजन्य देणाऱ्या सर्व रसिकांचं मी पहिल्या प्रथम अभिनंदन करतो.